प्रसिद्ध तबलावादक Zakir Hussain यांचं वयाच्या 73व्या वर्षी निधन झालं आहे. त्यांच्या कुटुंबियांनी या वृत्ताला दुजोरा दिला आहे. Zakir Hussain यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागल्याने त्यांना अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथील रुग्णालयाच्या ICUमध्ये दाखल करण्यात आलं होतं. Zakir Hussain अमेरिकेत राहत होते. त्यांना रक्तदाबाची समस्या होती. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार Zakir Hussain यांचं सोमवारी पहाटे इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिसमुळे झालेल्या गुंतागुंतीमुळे मृत्यू झाला आहे. ते 73 वर्षांचे होते. Zakir Hussain गेल्या 2 आठवड्यांपासून रुग्णालयात होते. त्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना ICUमध्ये दाखल करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे Zakir Hussain यांच्या कुटुंबियांनी रविवारी रात्री उशिरा मृत्यूचं वृत्त फेटाळून लावलं होतं. Zakir Hussain हयात असल्याची माहिती दिली होती, मात्र आता त्यांचं निधन झाल्याची पुष्टी करण्यात आली आहे. Zakir Hussain यांना त्यांच्या कारकिर्दीत 4 ग्रॅमी पुरस्कार मिळाले आहेत. त्यापैकी 3 या वर्षाच्या सुरुवातीला 66व्या ग्रॅमी पुरस्कारामध्ये मिळालं होतं. आपल्या 6 दशकांच्या कारकिर्दीत संगीतकार Zakir Hussain यांनी अनेक नामवंत आंतरराष्ट्रीय आणि भारतीय कलाकारांसोबत काम केलं. प्रसिद्ध तबलावादक Zakir Hussain भारतातील सर्वात प्रसिद्ध शास्त्रीय संगीतकारांपैकी एक होते. त्यांना 1988मध्ये पद्मश्री, 2002मध्ये पद्मभूषण आणि 2023मध्ये पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आलं होतं.